तरुणांसाठी नव्या युगाचे रोजगार दरवाजे खुले, दोंडाईच्यात भव्य मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिक्षण महर्षी दादासाहेब रावल नॉलेज सिटी dondaicha येथे जिल्हास्तरीय पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे व मॉडेल करिअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या उपक्रमाला तरुण वर्गाचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या कौशल्य विकास मेळाव्याचे उद्घाटन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झाले. त्यांनी सांगितले की फक्त सरकारी नोकऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा तरुणांनी स्वतःचे कौशल्य वाढवून उद्योजकतेकडे वळले पाहिजे. नव्या युगात डिजिटल, कृषी व पर्यटन क्षेत्रात भरपूर संधी आहेत. या मेळाव्यात 25हून अधिक कंपन्यांनी सहभाग घेतला. यात शेकडो तरुणांना थेट नोकरीची संधी मिळाली. थेट मुलाखती, मार्गदर्शन सत्रे, एकाच ठिकाणी विविध कंपन्यांशी संवाद आणि रोजगाराची संधी मिळाल्याने दोंडाईच्यातील आणि परिसरातील तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे.
कार्यक्रम आयोजित करण्यात आला, तो म्हणजे जिल्हास्तरीय पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा. आणि मुहूर्त देखील आजचं त्यांनी असं चांगलं शोधलेलं आहे. मला वाटतं 75 वर्षामध्ये पहिल्यांदाच झालं आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांचा एकाच दिवशी वाढदिवस आहे. मी प्रथम राज्याचं अत्यंत यशस्वी नेतृत्व, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्या हक्काचे, प्रेमाचे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. पण टाळ्यांनी त्यांचं अभिवादन करूया. अत्यंत कमी वयामध्ये नागपूरचे महापौर आणि महापौरपासून तर इथपर्यंतचा प्रवास, अनेक संघर्ष, अनेक अडचणी, अनेक मातब्बर लोकांना लढून एकदा नाही तर दोनदा, आणि दोघंही त्यांनी पाहिलं. मुख्यमंत्री झाले, पूर्ण 5 वर्ष यशस्वी काम केलं. नंतर पुन्हा निवडणूक झाली, मुख्यमंत्री होते तर त्यांच्याशी दगाफटका झाला, मग विरोधी पक्षामध्ये राहिले आणि विरोधी पक्षाचा अनुभव घेतला आणि पुन्हा मुख्यमंत्री झाले. आणि म्हणून त्यांना धूप छाव हे राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, आमचे जुने परिचित, आमचे मित्र, आमचे सहकारी, पण नेहमी ते समोर राहायचे आणि आम्ही इकडे राहायचो. आज त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग मिळाला आणि अत्यंत धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता असणारे, सकाळी 8 वाजेपासून कामाला सुरुवात करतात आणि अत्यंत मेहनत करणारे, कष्ट करणारे आणि निर्णय क्षमता असणारे, प्रशासनावर त्यांचा पगडा असणारे लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना देखील टाळ्यांनी आपण त्यांचं वाढदिवसाचं अभिनंदन करूया.
खरं तर त्यांची एक दिवशी शपथ झाली होती, ती अयशस्वी झाली. पुन्हा आता मजबूतीने ते बरोबर आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक शिंदे साहेब, या तिघांच्या नेतृत्वामध्ये maharashtra अत्यंत वेगाने चाललेला आहे आणि अत्यंत वेगाने अनेक विकासाच्या योजना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तयार होतात. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये युवकांची संख्या मोठी आहे, सुशिक्षित युवकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात त्या देशामध्ये वाढते आणि त्या युवक आणि युवतींना रोजगाराचं साधन हे यथायोग्य उपलब्ध होणं ही फार मोठी बाब झालेली आहे. त्याच्यासाठी हा प्रयत्न आपल्या सगळ्यांचा चाललेला आहे. खरं तर आमचे दोघे वक्त्यांनी फार चांगलं मांडलं. आपले कौशल्याचे अधिकारी आणि आमचे श्री भामरे यांनीही अत्यंत प्रॅक्टिकल विषय मांडले. तर आपल्या आजकालच्या युवकांमध्ये सगळे वेगाने इंजिनियर होतात, विविध पदांवर तुम्ही जातात आणि मी इंजिनियर झालो, आता मला उद्यापासून 40-50 हजाराचा पगार चालू होईल आणि जगातला सर्वात चांगला मोबाईल माझ्याकडे राहील आणि नवीन गाडी माझ्याकडे राहील, असं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये स्वप्न असतं. स्वप्न असलंच पाहिजे, परंतु स्वप्न केव्हा एका दिवसात साकार होत. स्वप्न साकार करण्यासाठी पहिल्या पायरीवर चढल्यावरच दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी पायरीवर चढता येईल. एकदम तुम्ही कुठेही गेले पहिल्या पायरीवरनं खालून डायरेक्ट स्टेजवर उडी नाही मारता येणार. आणि म्हणून टप्प्याटप्प्याने आपल्याला जीवनामध्ये प्रगती करावं लागते आणि मिळेल ती संधी ही जीवनामध्ये आपण घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण संधीच्या बाबतीत फार चुजी असतो. हे नाही ते पाहिजे, ते नाही ते पाहिजे, ते नाही ते पाहिजे, ते येईल तेव्हा मी करू, आणि करता करता वेळ निघून जातो. आणि म्हणून ते आपल्याला जी वेळ योग्य संधी मिळेल ती संधी घेऊन कष्ट करत सातत्याने प्रयत्न केले तर कुठलं यश हे आपल्यापासून दूर राहू शकत नाही. यश हे 100% मिळणार, यश हे गॅरंटीड आहे. कुठलं नशीब आणि लक आणि असा विषय नसतो. कष्टाला यश हे निश्चित आहे, परंतु hard work equal to success हा फॉर्म्युला आहे. आता कष्ट करायचं नाही आणि यश कसं मिळत नाही असा जर आपण विचार केला तर ते कदापि म्हणजे मग त्याच्यासाठी नशीब आहे. एखादं लॉटरीचं तिकीट आहे, ओळखीचं कोणी असेल, कुठतरी नोकरी चांगली मिळूनच गेली बाय चान्स, तर असे बाकीचे विषय असतात, मिळतात. काही लोकांना अशी लकी म्हणजे त्यांचं कॅपॅसिटी नाही, क्रायटेरिया नाही, क्वालिफिकेशन नाही, तरी त्यांना मोठ्या पदावर कधी नशिबाने मिळून जाते आणि ते करत पण राहतात, तर तो ठीक आहे. पण त्या एका व्यक्तीमुळे आपण सगळेच लकी ड्रॉचा प्रयत्न करू का? तर त्याच्याऐवजी आपण आपलं जे ध्येय, आपला जो संकल्प आहे त्या संकल्पाकडे रोज आपण 2-2 4-4 पाऊल आपण पुढे सरकलं पाहिजे. खरं तर कॉलेजच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला स्वतःला घडवायचा असतो, आपण आता कॅन्टीनमध्ये बसू आणि जो लायब्ररीमध्ये बसलेला मुलगा आहे त्याच्याबरोबरचे मला मार्क पाहिजे, असं कसं शक्य होईल? आणि म्हणून जो करेल, जो कष्ट करेल, जो तळ राखेल तो तळ चाखेल आणि म्हणून जो मेहनत करेल तो नक्कीच पुढे जाईल. कधी कधी आयुष्यात असंही होतं की आपल्याला वाटतो मी 10 तास अभ्यास केला, तो तर फिरायचा, तो तर खेळायचा आणि त्याचा नंबर लागून गेला. ठीक आहे, लागलाय असेल, आपला पण लागेल. आणि मग आपण सगळ्यांनी सातत्याने प्रयत्नशील जीवन आपण जगलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपला युवा जी पिढी आहे तुमची अत्यंत शार्प पिढी आहे, शार्प आहे, स्मार्ट आहे, फास्ट आहे. पण शार्प, स्मार्ट आणि फास्ट प्रत्येक ठिकाणी चालत नाही. त्याला कन्सिस्टन्सी नावाचा शब्द आहे, तेही फार महत्त्वाचं. हॉर्स पॉवर आहे ना, हॉर्स पॉवर, तर मी एकाला विचारलं हॉर्स पॉवरची मोटर का असते असं, त्याच्यापेक्षा डिअर पॉवर का नाही होत? डिअर तर फास्ट पडते, किंवा चिता पॉवर का नसते? तेव्हा हॉर्स पॉवर आणि चिता पॉवरमधला फरक असा आहे, हॉर्स पॉवर जो आहे आणि चिता पॉवर किंवा ही डिअर पॉवर, डिअर वेगाने स्लो सुरू करते, फास्ट जाते, पुन्हा स्लो होते. चिता सुद्धा तसंच करतो की तो धीरे सुरू करतो आणि एकदम वेगाने जातो आणि मग थोड्या काळानंतर तो थकतो आणि जर हरिण वेगाने पळून गेली तो थकून थांबून जातो. पण हॉर्स पॉवर जो आहे तो जर 3 हॉर्स पॉवर आहे, याचा अर्थ तो 3ची मोटर कंटिन्यूस राहील, ती 1 2 3 असं होत नाही. चालू केल्याबरोबर 3, 10 तास चालली तरी बी 3, 20 तास चालली बी 3चा पॉवर करतो. आणि आपल्या माध्यमातून काही ना काही रोजगाराची संधी ही आमच्या युवकांना मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज मंचावर.
Bureau report, NDT news.